काही दिवसांपूर्वी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी एस पी ऑफिससमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. आपल्या पतीची हत्या करणारे आरोपी शोधावेत अशी त्यांची मागणी होती. काल त्या आत्मदहनासाठी एस पी ऑफिसच्या आवारात आल्यासुद्धा, पण पोलिसांनी त्यांच्या हातातल्या पेट्रोलच्या बॉटल या काढून घेतल्या. त्यानंतर त्या एस पी नवनीत कावत सरांना भेटल्या, पण परत गाडीत बसण्यापूर्वी फ्रुटीच्या बॉटलमध्ये आणलेलं विष पिऊन त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. पण ज्ञानेश्वरी मुंडेंवर आत्महत्येची वेळ का आली? mahadev munde यांची हत्या नेमकी कोणी आणि का केली? या हत्येत ज्या बारा गुंठ्याच्या प्लॉटचा काय उल्लेख होतो त्या बारा गुंठे जागेचा नेमका संबंध काय आहे? या प्रकरणात बाळा बांगरचं स्टेटमेंट हे महत्त्वाचं मानलं जात आहे. ते स्टेटमेंट का महत्त्वाचं आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्याहून झाली असं म्हटलं जात आहे, त्यात कितपत तथ्य आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महादेव मुंडेंच्या हत्येत वाल्मिक कराडचा सहभाग आहे असं तुम्हाला वाटतं का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तारीख होती बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. ठिकाण परळीची बँक कॉलनी. आपल्या मुलांना ट्युशनमधून घरी सोडून mahadev munde त्यांच्या बुलेटवर बसून बाहेर गेले आणि ते बाहेर गेले ते कायमचेच. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मेवण्याला पोलिसांनी फोन केला आणि त्यांची हत्या झाल्याची बातमी दिली. रात्री आठ साडेआठच्या सुमारास परळीच्या सर्वात मोठ्या ग्राउंडवर mahadev munde यांची हत्या झाली आणि हत्या करून त्यांना तहसील समोर नेऊन टाकण्यात आलं. mahadev munde यांच्या डेड बॉडीचे फोटो माझ्याकडे आहेतच, पण ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण ते दाखवण्याच्या परिस्थितीतले नाही आहेत. एवढ्या भयानक पद्धतीने त्यांची हत्या झाली की त्यांच्या गळ्यावर असंख्य वार केलेले आहेत. आता ज्या ठिकाणी ही हत्या झाली ते ग्राउंड परळीचं मध्यवर्ती ग्राउंड आहे. म्हणजे या ठिकाणी एका बाजूला धनंजय मुंडेंचा बंगला आहे, दुसऱ्या बाजूला परळीचं तहसील कार्यालय आहे आणि इतर आजूबाजूची सरकारी कार्यालयसुद्धा जवळपासच आहेत. सोबतच अनेक लोक या ग्राउंडवर फिरायला येत असतात. त्यामुळं आठ साडेआठ वाजता ज्यावेळी mahadev मुंडेंची हत्या झाली त्यावेळेच्या सुमारास या परिसरात काही ना काही लोक असतील अशी शक्यता आहे. त्यामुळं परळीतल्या अनेकांनी ही हत्या होताना पाहिली असं सांगितलं जातं.
आता या हत्येचा तपास सुरू झाला. त्यानंतर तपास अधिकारी असलेल्या रवींद्र सानपांनी वेगानं तपास केला आणि काही दिवसांनी ज्यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे त्यांना भेटायला गेल्या त्यावेळी मी दोन दिवसात आरोपींना पकडतोय असं सानप साहेबांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना सांगितलं. पण त्याच दोन दिवसात रवींद्र सानपांची बदली झाली. मग प्रश्न पडतो की त्याच दोन दिवसात रवींद्र सानपांची बदली कशी काय झाली आणि कोणाच्या सांगण्याहून झाली आणि हे आरोपी पकडले का गेले नाहीत? तर याबद्दल बोलताना बंगल्यावरून फोन आला म्हणून आरोपी पकडले गेले नाहीत असं ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्यात. आता हा बंगला म्हणजे धनंजय मुंडेंचा बंगला आहे आणि या बंगल्यावर धनंजय मुंडेंचं ऑफिस आहे, ज्या ऑफिसचं काम walmik karad हा बघत होता. मग वाल्मिक कराडनं असा फोन केला होता का याचा सुद्धा तपास होण्याची गरज आहे. पण तपास काही तसा झाला नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की या प्रकरणात दीड वर्षात आठ तपास अधिकारी बदलले गेलेत, तरीही महादेव मुंडेंचे खुनी काही केल्यास सापडत नाही आहेत. आणि असं का झालं की दीड वर्षात आठ तपास अधिकारी बदलले गेले आणि हे तपास अधिकारी कोणाच्या दबावामुळे बदलले गेले याचा सुद्धा तपास झाला पाहिजे. मग आरोपींना वाचवण्यासाठी हे तपास अधिकारी बदलले गेलेत का हा सुद्धा प्रश्न आपसुकपणे आपल्या समोर येतो. या प्रकरणाबाबत मी परळीतून काही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला तर परळीतल्या पाच ते सहा वेगवेगळ्या लोकांशी माझं बोलणं सुद्धा झालं. हे लोक एकमेकांना ओळखत नाहीत, पण तरीही त्यांनी महादेव मुंडेंच्या खुनातल्या आरोपींची जी नावं सांगितली आहेत ती नावं सारखीच आहेत. याचा अर्थ महादेव मुंडेंचा खून कोणी केला ही गोष्ट परळीतल्या घराघरात माहिती आहे. आता ती नावं मी तुम्हाला सांगणार नाही, कारण त्याबद्दल माझ्याकडं पुरेसे पुरावे नाही आहेत. पण मुद्दा हा आहे की जर महादेव मुंडेंचा खून कोणी केला हे सगळ्या परळीला माहिती आहे, तर ते पोलिसांना का माहिती नाही आहे? आणि पोलिसांना माहिती असेल तर पोलीस त्या आरोपींना पकडत का नाही आहेत? तर या तपासाबद्दल सुद्धा मी माहिती घेतली तर तपासात पोलिसांना काही पुरावे हातीसुद्धा लागले. म्हणजे ज्यावेळी महादेव मुंडेंची हत्या झाली त्या काळातला जो टॉवरचा डेटा होता त्याचं पोलिसांनी विश्लेषण केलं. त्यासाठी मुंबईवरून सायबर तज्ज्ञ असलेल्या अतुल दुबेंना परळीमध्ये बोलावलं गेलं होतं. तर या डेटामधून पोलिसांना असं समजलं की ज्यावेळी हत्या झाली त्याच्या आसपास वाल्मिक कराडची जी मुलं आहेत म्हणजे सुशील कराड आणि श्री कराड यांनी या काळात सहा पोलीस कर्मचाऱ्यांना दीडशेपेक्षा सुद्धा जास्त फोन केलेत.
त्यांनी या काळात पोलीस कर्मचाऱ्यांना एवढे फोन का केले? त्यांचं असं काय काम अडकलं होतं की त्यांना दीडशे फोन करावे लागले? यासाठी त्यांची चौकशी व्हायला पाहिजे होती, पण दीड वर्ष उलटून जाऊन सुद्धा त्यांना साधं चौकशीसाठी बोलावलं सुद्धा गेलं नाहीये. यासोबतच या प्रकरणाशी संबंधित एक महत्त्वाची घटना गेल्या काही दिवसात घडली. ती घटना म्हणजे bala bangar यांचा जबाब. bala bangar हे वाल्मिक कराडचे माजी सहकारी आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत mahadev munde यांच्या हत्येविषयी त्यांनी काही धक्कादायक गौप्यस्फोट केले. आणि फक्त आरोप करूनच ते थांबले नाही आहेत, तर त्यांनी त्यांचा जबाबसुद्धा पोलिसांकडे नोंदवलाय आणि एकशे चौसष्टमध्ये म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट समोर हा जबाब नोंदवायची त्यांची तयारी आहे. काय होते ते धक्कादायक खुलासे? ते खुलासे काय आहेत ते तुम्हीच बघा.
आता काय केलं असं? हे असे किती कुटुंब आहेत. माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने तीन लोक माझ्या समोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे. ती व्यक्ती नाव म्हणजे mahadev munde. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. मी त्यावेळेसच्या एका उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटून सांगितलं होतं, परळी बंद ठेवली होती. mahadev munde जर तुम्ही मारल्यानंतर त्यांच्या मारेकऱ्यांनी मारलं, त्याचं मांस काढून आणायला आलो तुम्ही एवढं की दाखव म्हणजे दाखवायला असं टेबलवर मांस ठेवलं त्याच्यासमोर. हे हकीकत नाहीत, हे सत्य घटना नाहीत, हे अधिकाऱ्यांना माहिती नाहीत.
आता बाळा बांगरनं एवढा धक्कादायक खुलासा केल्यानंतर त्यांनी ज्यांची नावं घेतली आहेत त्यांना पोलिसांनी अजूनही साधं चौकशीसाठी सुद्धा बोलवलेलं नाहीये. bala bangar म्हणतायत तसं वाल्मिकनं महादेव मुंडेंचा खून केल्यानंतर त्यांचं मांस हे मागवलं होतं आणि तसं जर घडलं असेल तर ही घटना किती घृणास्पद आहे याचा विचार करा. म्हणजे walmik karad हा किती विकृत मानसिकतेचा माणूस बनला होता हे यावरून लक्षात आलं. आणि हे सगळं धनंजय मुंडेंच्या राजकीय आशीर्वादाने घडत होतं हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. वाल्मिक जर धनंजय मुंडेंच्या बंगल्यात बसून एवढे विकृत कारनामे करत होता आणि या गोष्टी धनंजय मुंडेंना माहीत नव्हत्या असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण एक तर भोळे आहोत नाहीतर मूर्ख आहोत. पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की वाल्मिक कराडनं महादेव मुंडेंचा खून का घडवून आणला? तर त्याचं कारण होतं बारा गुंठ्यांचा एक प्लॉट. तर mahadev munde हे प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. त्यांनी एक प्लॉट एक हजार स्क्वेअर फीट भावानं विकत घेतला. थोडा भाव वाढला की आपण तो प्लॉट विकायचा असा महादेव मुंडेंचा प्लॅन होता. पण सांगितलं असं जातं त्याआधीच त्यावर वाल्मिक कराडची नजर पडली. मग वाल्मिकनं तो प्लॉट अगदी कमी दरानं मागितला. महादेव मुंडेंनी तो प्लॉट द्यायला नकार दिला म्हणून त्यांची हत्या केली गेली. असा हा सगळा प्रकार आहे. आणि ही सगळी गोष्ट मी सांगत नाही, तर ही गोष्ट आमदार जितेंद्र आव्हाडांनी थेट विधानसभेत काढली आहे. याबद्दल जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले ते सुद्धा एकदा बघा.
हो आता mahadev munde, काय त्याचा गुन्हा? mahadev munde हा छोटा माणूस परळी शहरामध्ये जमिनीचा व्यवसाय करायचा. छोटी जमीन घ्यायची, थोडे दिवस ठेवायची, चांगला भाव आला की विकून टाकायची. छोटा माणूस बिचारा. त्याने एक जमीन घेतली. ती जमीन घेतली त्यांनी, काय रकमेला घेतली असेल, पण त्याला भाव मिळाला साडे दहाशे रुपये. आणि बारा गुंठ्याची जमीन होती. बारा गुंठे फार मोठी नाही, बारा गुंठे. त्याला फोन आला एक दिवशी, जमीन सोड. तो म्हणाला अकराशे रुपये द्या, सोडतो. बरोबर आहे ना दस साहेब, काय चुकीचं नाही ना माझं? ती जमीन त्याला सांगितलं, ए शाण्या, आठशे रुपयात पाहिजे. किती रुपयात? तो म्हणाला, हो मला साहेब आठशे रुपयात कसं देणार, मला लॉस आहे, मी खड्ड्यात नाही, माझे पैसे लागलेत, पाहिजे. तो पण नडला. साहेब आठ दिवसानंतर खेळ खतम. तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला महादेव मुंडेची बॉडी सापडली.
आता तुम्ही ही बघितली जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. आता bala bangar असतील, जितेंद्र आव्हाड असतील, suresh dhas असतील, या सगळ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर महादेव मुंडेंची हत्या वाल्मिक कराडनं घडवून आणली असं तुम्हाला वाटतं का, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.